नमस्कार मंडळी, मी guru patade. तर ही आमच्या दहावीची बॅच आणि जवळजवळ 21 वर्षानंतर आमचा एकत्र भेटूचा ठरला. तर मुंबईवरनं येऊन सुद्धा रेशमान आणला ते आमच्यासाठी काप्या माणसाचे घरे. तर ह्या पूर्णच्या पूर्ण प्लॅन होता रेशमाचा. रेशमान बॅचमधल्या सगळ्याच पोरांका कॉल लावून बोलावून घेतला आणि ज्यांका ज्यांका वेळ होतो ते ते इले. जवळजवळ आम्ही 14 जण जमलेला. नंतर असा ठरला की आपण ऋषालीकडे जाऊया. ऋषालीचा घर होता कासारला, आम्ही होता कासारड्यात, तर जायचा कसा? मग ऋषी, दीपक आणि सोनी नकाशे या तीन गाडीतनं आम्ही गेला. हे असता ऋषाली. एवढ्या वर्षानंतर भेटल्यामुळे सगळेच खुश होते. तर मंडळी, हा हॉटेल ऋषालीचाच हा, म्हणून ऋषाली गेला आमच्यासाठी कॉफी बनवू. ह्या बघा, त्याका मदत करू रेश्मा पण गेला. बिस्किट आणि आम्ही कॉफीवर मस्त ताव मारला, थोडंसं टाइमपास केला, मजा मस्ती केला आणि त्यांना मग परत आपल्या वाटेक चालू पडला. आम्ही ज्या शाळेत शिकला त्या शाळेत काहीतरी भेटवस्तू देऊची चर्चा झाली, विचारविनिमय झालो. त्याच्यानंतर हे बघा, सोन्याचा टाइमपास चालू हा. नंतर खाली साखरपुडा चालू होतो, सोन्याने थोडंसं थंय पण टाइमपास केला आणि मग काय, निघता निघता थोडासा फोटोशूट केला. तर आज पुरता एवढाच. लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओत.